तुम्हाला माहिती असेल की आपल्या अनेक कार्यक्रमांमध्ये मी स्वतः बोललेलो आहे की लोकसभा निवडणूक ही पूर्णपणे रिग्ड होती आणि स्वतः पंतप्रधान मोदी हे सत्तर हजार मतांनी वाराणसीत किमान प्लस मायनस सेवन्टी थाउजंड वोट्सनी वाराणसीत हरलेले आहेत.
हम्म. हो. हो, त्याच्याबद्दल. हम्म हम्म. जवळपास तेहतीस नॉमिनेशन वाराणसीमध्येच रद्द केले गेले.
एक्झॅक्टली. आणि हे दोन हजार एकोणीस पासून चालू आहे. अमेठीमध्ये राहुल गांधी हरलेलेच नाही आहेत दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार एकोणीसचं बहुमत सुद्धा मोदींचं खोटं आहे.
हम्म.
तुम्ही लक्षात घ्या की या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तरी सुद्धा एवढी असुरक्षितता की इलेक्शन कमिशन, चीफ इलेक्शन कमिशनरचं ऑफिस अमित शहांच्या जवळ आणि प्रॉक्सिमिटी असण्याच्या ठिकाणी आणलं. शिवाय निवडणूक आयुक्त निवड मुख्य निवडणूक आयुक्त निवडण्याच्या प्रक्रियेमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया याला दूर करण्यात आला, जबकी ते स्वतः सेवेसी तत्पर,
हम्म. हो. हम्म हम्म हम्म.
सदैव चंद्रचूड अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांना बाहेर केलं.
हो. हम्म हम्म.
फक्त मग विरोधी पक्षनेता आणि मोदी आणि शहा असे तीनच राहिले. अर्थातच दोन विरुद्ध एक हेच त्याचं सम हे होतं.
हो.
नंतर अनेक आगखाऊ आणि धार्मिक भडकाऊ भाषणं जी द्यायला बंदी आहे, म्हणजे नुसतं असं भाषण दिल्यामुळे मतदानाला बाळासाहेब ठाकरेंना सहा वर्ष बंदी घातलेली निवडणूक आयोगाने, अशी भाषणं सर्वात जास्त मोदींनी दिली, त्यानंतर योगीने दिली, त्यानंतर शहाने दिली आणि यांच्या कोणाच्याही निवडणुकीवर बंदी आयोगाने घातली नाही किंवा त्यांना भाषणं करण्याबद्दल नोटीस पण दिली नाही.
हो हो हो.